तालुक्यातील असणाऱ्या ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीमधील सरपंच अविनाश आंबळे यांच्या निवासस्थानी गणरायाचे आगमन झाले. हे आगमन पारंपरिक पद्धतीने त्यांनी आजपर्यंत गणरायाची सेवा केलेली आहे. त्यांची पिढ्यानपिढ्या गणरायाची सेवा करत आले आहे. यावेळी त्यांच्या मातोश्री पार्वती शंकर आंबळे व किशोर शंकर आंबळे, कल्याणी किशोर आंबळे, अविनाश शंकर आंबळे, अनया अनघा अविनाश आंबळे, विनीत किशोर आंबळे, कुणाल अविनाश आंबळे, वैष्णवी किशोर आंबळे, वंशिका अविनाश आंबळे व सहकुटुंब सहपरिवार या गणरायाची दरवर्षी सेवा करतात व गणरायाला पाच दिवस दिवस आनंदाने अनुभवाने ते सेवाभावी करीत असतात. यावेळी गणरायाची सेवा गौराई माता ही त्यांच्यासोबत या ठिकाणी गौराई मातेचाही आगमन होतं. आगमन होताच मातेचाही गौराई मातेचाही आगमन व मोठ्या उत्साहाने आनंदाने करीत असतात. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय बाळा तेथून निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी वाळू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा विभूतीचे उदराळा षटकंठ निळा ऐसा शंकर शोभे उभा रे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. देवी दर्शन सागर मंथन पण केले कामादी औषधी भगवंता पडले. ते आसू कर्ण पाषाण केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी सावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवारा सुंदर मदनारी पंचानन मनमोहन वंदन सुखकारी षटकोटीचे बीज वाचे उच्चारी प्रभूचे रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्घट दुर्घट भारी तुझ विण संसारी अनाथनाथे अंबे.
करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जगदंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी तुझ पाहता तुझ ऐसे नारी आगे पाऊस लाई. जय देवी जगदंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती दुर्दाशा केशापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचोनी पुरली आशा नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जगदंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणात्मके मोठी दत्त हा जाणा त्रिभुवनी अवतार त्रैलोक्य राणा. नेती नेती शब्द ने अनुमाना सुरवर मुनिंदोधी समाजे ध्याना. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. अभ्यंतरी तू एक दत्त भाग्याची कैसी सर्वे ही मात. शरण पडला तेथे कैसा हा एक जन्म मरणाचा हा पुरला श्रीअंत. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनी उभा टाकला सर्वांगे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला जन्म मरणाचा हा फेरा चुकविला. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले गुमन. नेतृपणाची झाली बोलावण एका जनार्दनीची दत्त ध्यान. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. युगे अठावीस विटेवरी उभा वामन्या रखुमाई दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा वेगा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा जय देव जय देव जय देव जय देव. धन्य वेणुनाथ हंसस्थ पाळा वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंडा येती चंद्रभागेमध्ये सोडून देती. धुंद्यात काका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णा वाचती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाये जीवलगा जय. डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वालिंगणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव. रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया चिंतामणी मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया.
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया.
मोरया मोरया बल्लालेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लालेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया.
मोरया मोरया वरद विनायक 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 मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तुभा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व हरुणी बुद्धिमत दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषणी.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
यानि कानि पापानि जन्मान्तरे कृतानि तानि तानि मोक्षं पदे पदे यानि कानि पापानि जन्मान्तरे कृतानि तानि तानि
आत्ता आणली.
आकाशात.
वैभवाने आणलंय ना?
आता हे हे तुम्हाला ते
तेल लावलं नाही ना ते सगळं पिकलं इकडे दिसतं. तेलामुळे पिकलं इकडे दिसत.
मध्ये येतोय व्हिडिओ.
कशाला? गाडी आणली म्हणजे काय देव बीव आहे का नाही तुम्हाला नुसता रात्रंदिवस तोच उद्योग.
नमस्कार, आपलं संघर्ष रायगडमध्ये स्वागत आहे. आज आपल्या ठिकाणी मी आलेलो आहे निवासस्थानी. आज आपण आपल्या घरी जी गणरायाची आपण सेवा करतो, किती वर्षापासून आपल्या घरी ग- गणराया आराधना आहे, काय सांगा?
अ, प्रथमतः सर्वांना गणप गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. तुम्ही आमच्या घरी आलात, आम्हाला आमचा गणेश गा- घरगुती गणपती कव्हर करण्यासाठी, त्याही तुमचं त्यासाठी तुमचं स्वागत आणि आभारसुद्धा. कधीपासून आहे सांगायचं म्हटलं तर हे पारंपरिक उत्सव आहे की आम्ही आमच्या आधीची वडिला व- काय वडिलोपार्जित अ, त्याच्या पुढची परंपरा, त्यामुळे आम्हाला असं नेमकं सांगता येणार ना किती वर्षाचा उत्सव आहे. हा पारंपरिक उत्सव असल्यामुळे हा अ, कधीपासून स्टार्ट झाला केव्हा केव्हापासून चालू झाला हेही माहिती नाही. आमच्या जन्मापासून आधी, आमच्या वडिलांच्याही जन्मापासून आधी, त्यामुळे त्याचं नेमकं सांगता येणार ना किती वर्ष. पण पिढ्यानपिढ्या आम्ही हा हा उत्सव आनंदात साजरा करतो. सगळं कुटुंब एकत्र येतो आणि अ, इथून पुढेही भविष्यामध्ये एकत्र येऊन अ, हा उत्सव साजरा करू.
धन्यवाद. अ, आत्ताच अ, मा ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीचे सरपंच हे माझ्यासोबत जुळले आहेत. त्यांनी आज सांगितलं की माझ्या वडिलांपासून परंपरापासून हा जो गणराय आहे आमच्या घरी बाप्पा हा येत असतो आणि दरवर्षी आम्ही त्यांचं फॅमिलीचं स्वागत करतो आणि स्वागत करून त्यांना पाच दिवसाची सेवाभावा जी आहे त्यांची पूर्ण आनंदाने आमच्या सहकुटुंबासह केली जाते. मी कॅमेरासह संतोष गोतारणे, संघर्ष रायगड, तांबाटी, रायगड.